सिंह राशी एप्रिल 2025, मे आणि जून हे 3 महिने तुमच्यासाठी खूप महत्वाचे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच माझ्या स्वामींची कृपा या चॅनेलमध्ये. सिंह राशीच्या जातकांसाठी एप्रिल, मे आणि जून 2025 हे महिने अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. हे 3 महिने तुमच्या करिअर, धनप्राप्ती, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि वैयक्तिक विकास यामध्ये मोठ्या उलथापालथी घडवू शकतात. कारण सूर्य, गुरु, शनी आणि राहू यांच्या विशेष युतीमुळे सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात मोठे बदल घडण्याची शक्यता आहे. प्रमुख ग्रहस्थिती आणि तिचा सिंह राशीवर परिणाम. सूर्य तुमच्या राशीचा स्वामी एप्रिलमध्ये नवम भाग्य भावात, त्यामुळे भाग्योदयाच्या संधी. मे महिन्यात दशम कार्यक्षेत्र भावात, करिअरमध्ये मोठे यश. जून महिन्यात एकादश लाभ भावात, आर्थिक वाढ आणि धनप्राप्ती. गुरु बृहस्पती एप्रिल, मे, जूनमध्ये नवम भावात, त्यामुळे नवी संधी, उच्च शिक्षण, परदेश प्रवास. व्यावसायिक दृष्टीने नवीन गुंतवणुकीसाठी चांगला काळ. शनी कर्माचा स्वामी संपूर्ण 3 महिने सप्तम भावात, त्यामुळे वैवाहिक आणि भागीदारी व्यवसायात सतर्क राहावे. नवीन व्यावसायिक संधी मिळतील, पण संघर्षही संभवतो. राहू गुप्त प्रभाव अष्टम भावात, अचानक आर्थिक लाभ आणि मानसिक तणाव. सतत नवीन कल्पना आणि नवी दिशा मिळण्याची शक्यता. एप्रिल 2025 नव्या संधी आणि आत्मविश्वास वाढीचा महिना. या महिन्यातील ग्रहस्थिती. सूर्य गुरु नवम भावात, भाग्य उत्तम असेल. शनी सप्तम भावात, नातेसंबंध आणि व्यवसायात जबाबदारी वाढेल. राहू अष्टम भावात, अचानक बदल आणि गूढ ज्ञानाची ओढ. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशन किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता. व्यावसायिक लोकांसाठी नवीन भागीदारीचा विचार शक्यतो टाळा. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांसाठी उत्तम महिना. परदेशातील संधी मिळू शकते. आर्थिक स्थिती. धनलाभ होईल, पण खर्चही वाढेल. मोठ्या व्यवहारांमध्ये काळजी घ्या. घर खरेदी करण्याची संधी येईल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. जोडीदारासोबत नवीन टप्प्यावर पोहोचाल. विवाहाच्या चर्चा सुरू होतील. वैवाहिक जीवनात थोडे मतभेद असू शकतात, पण संवादाने सोडवता येतील. आरोग्य. जठराशी संबंधित त्रास संभवतो. सायनस, डोकेदुखी याकडे दुर्लक्ष करू नका. दैनंदिन व्यायाम आवश्यक. उपाय. रविवारला सूर्यनमस्कार करा. पिवळे कपडे परिधान करा. वृद्ध लोकांना सेवा द्या. मे 2025 महत्वाचे निर्णय आणि जबाबदारीचा महिना. या महिन्यातील ग्रहस्थिती. सूर्य दशम भावात, करिअरमध्ये मोठे यश. शनी सप्तम भावात, वैवाहिक जीवनात जबाबदारी वाढेल. राहू अष्टम भावात, अचानक आर्थिक बदल होऊ शकतो. करिअर आणि व्यवसाय. नवीन संधी मिळतील, पण मोठे निर्णय सावधगिरीने घ्या. उच्च पदस्थ अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी योग्य महिना. नवीन गुंतवणुकीपूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आर्थिक स्थिती. उत्पन्न वाढेल, पण खर्चावर नियंत्रण आवश्यक. जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळेल. नवे स्रोत मिळतील, पण सावध राहा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. जोडीदारासोबत प्रवासाचा योग. प्रेमसंबंध बहरतील, पण अचानक मतभेद संभवतात. नवीन नाते सुरू होण्याची शक्यता. आरोग्य. मानसिक थकवा जाणवेल. संधिवात किंवा हाडांशी संबंधित समस्या उद्भवू शकतात.
ध्यान आणि योग करा. उपाय: सोमवारी शिवलिंगावर पाणी अर्पण करा. बजरंग बाणाचे पठण करा. दही आणि गूळ खा. जून 2025 लाभ आणि नव्या संधींचा महिना. या महिन्यातील ग्रहस्थिती: सूर्य एकादश भावात, मोठे धनलाभ. गुरु नवम भावात, शिक्षण, भाग्यवृद्धी. शनी सप्तम भावात, नाते आणि व्यवसायात स्थैर्य. करिअर आणि व्यवसाय: नवीन संधी मिळतील, पण मेहनत घ्यावी लागेल. बड्या कंपन्यांसोबत करार होऊ शकतो. सरकारी नोकरी करणाऱ्यांसाठी फायदेशीर महिना. आर्थिक स्थिती: उत्पन्न वाढेल. जुने कर्ज फेडण्याची संधी. प्रॉपर्टी खरेदीसाठी योग्य महिना. प्रेम आणि वैवाहिक जीवन: प्रेमसंबंध सशक्त होतील. नवविवाहितांसाठी आनंददायी वेळ. वडीलधाऱ्यांच्या सल्ल्याने महत्त्वाचे निर्णय घ्या. आरोग्य: उत्साही वाटेल, पण प्रवासादरम्यान आरोग्याची काळजी घ्या. मानसिक स्थैर्यासाठी ध्यानधारणा करा. आहारात संतुलन ठेवा. उपाय: हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घ्या. लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. रविवारी उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. सिंह राशी एप्रिल, मे, जून 2025 अंतिम माहिती. करिअर: मोठी संधी, पण जबाबदारीही वाढेल. आर्थिक स्थिती: लाभदायक, पण खर्च वाढू शकतो. वैवाहिक जीवन: मतभेद टाळा, संवाद वाढवा. आरोग्य: मानसिक आणि पचनासंबंधी समस्या संभवतात, योग्य आहार घ्या. संधी आणि आव्हाने: परदेशी संधी, व्यावसायिक विस्तार, कुटुंबियांसाठी मोठे निर्णय. ही भविष्यवाणी अत्यंत सखोल आणि विश्लेषणात्मक आहे. प्रत्येक महिन्याच्या लहान सहान बाबी लक्षात घेऊन तुम्ही निर्णय घ्याल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.